आता बातमी आहे नाशिकमधून. भाजपाचे Sunil Bagul यांच्या आणखी एका कट्टर समर्थकावर गुन्हा दाखल झालाय. Balasaheb Pathak यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. Panchavati मधल्या रासबिहारी मेरी लिंक रोडवरील जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करून मूर्तिकार मालमत्ता धारकाला हत्याराचा धाक दाखवून 57 लाख रुपयांची खंडणी उकळल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. Shiv Sena प्रणित श्रमिक रिक्षा चालक मालक युनियनचे कार्याध्यक्ष भगवंत उर्फ Balasaheb Pathak याच्यावर Mhasrul पोलिसात गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे याच गुन्ह्यामध्ये सुनील बागुलांचा पुतण्या अजय आणि कट्टर समर्थक Mama Rajwade यांचंही नाव नमूद आहे. Ajay Bagul आणि Mama Rajwade हे दोघे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. मात्र Balasaheb Pathak आणि इतर 12 ते 15 जणांचा पोलिसांकडून अजूनही शोध सुरू आहे.